Thane शहरामध्ये आज सकाळपासून संततधार पाऊस सुरू असल्याने शहराच्या विविध भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्या आहेत. मानपाडा परिसरामध्ये देखील पावसाचं पाणी काही प्रमाणात साचलं होतं. कालपासून ठाणे शहरामध्ये पावसाची रिपरिप चालू होती, मात्र तरीही पावसाने रौद्ररूप धारण केलं नव्हतं. आज सकाळपासून मात्र पावसाची संततधार सुरू होती. काही वेळेस मुसळधार सरी देखील शहरामध्ये कोसळत असल्याकारणाने शहराच्या काही सखल भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना घडल्याचं चित्र आज बघायला मिळालं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.